हॅलो.
हा बोला की.
मी तलाठी मॅडम बोलते.
हा बोला की, काय प्रॉब्लेम आहे?
नंदूभाऊ, ते रेकॉर्डिंग कशाला टाकली तुम्ही सोशल मीडियावरती?
रेकॉर्डिंग कशाला टाकली म्हणजे तुम्ही कोण विचारणार आहे आम्हाला?
कोण विचारणार म्हणजे वरून आम्हाला अधिकाऱ्याकडून दबाव येतो.
तुम्हाला दबाव येतोय बरोबर आहे हो, मग तुम्ही चुकीची कामं करायची नसते ती. तुम्हाला दबाव आल्यावर तुमची तुम्ही प्रत्युत्तर द्या की तिकडं, आम्हाला कशाला फोन करताय आणि त्रास देताय?
आम्हाला आमच्या नोकरीचा सवाल असतो. तुम्ही सोशल मीडियावरती कशाला टाकला? तुम्ही मग समोरासमोर येऊन भेटायचं, बोलायचं.
काय सोशल मीडियावर टाकलं म्हणून असं काय झालं काय? मी तुझ्या डोसक्यात दगड घातली ती का? तुला काय भांडण केले का? काय केले? मी माझ्या कामाशी निगडीत रेकॉर्ड केला होता आणि ती पण जगासमोर दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा हे अधिकारी कसे असतात.
तसं नसतं नंदू भाऊ, आमच्या नोकरीचा सवाल असतो.
मग तुम्ही चुकीची कामं करायची नाही ती ना त्यावेळेसच.
चुकीची कामं ते आमचं कृषी अधिकाऱ्यांकडे तुम्ही करायचं ना रिपोर्ट, तुम्ही कृषी अधिकाऱ्यांकडे बोलायचं.
मला माहिती आहे ना, मी पण शेतकरी आहे, मला पण त्याच्यातलं समज माहिती आहे. टक्केवारी ही तुमच्याकडे लावली जात नाही, कृषी अधिकाऱ्याकडे लावली जाते. पण तुम्ही त्यावेळेस मला सांगायचं ना, तुम्ही चुकीच्या ठिकाणी फोन केलेला आहे. माझं फक्त क्षेत्र लावण्यासाठी मी काम केलं जाते, नावं देण्यासाठी. आणि टक्केवारीचं म्हणलं तर तुम्ही कृषी अधिकाऱ्याला भेटा. त्यावेळेस तुम्ही मला समजावून पण सांगू शकत होता, पण त्यावेळेस तुमची व्यवस्थित बोलायची सुद्धा इच्छा नव्हती माझ्या बरोबर.
बरोबर आहे दादा, पिकाचं नुकसान टक्केवारी आम्ही नाही ठरवू शकत, कृषी अधिकारी ठरवतात. मी तुम्हाला बोलले की आमच्याकडे नसतं, तरी तुम्ही मला बोलला. मग बोलत बोलत भांडण झालं. जाऊ द्या, झालेल्या गोष्टी इथेच विसरा.
नाही नाही, मला काय म्हणायचं आहे, तुम्हाला आता जाग आली का सोशल मीडियावरून ती रेकॉर्ड क्लिप बघितल्यानंतर? तुमच्यावरती वरनं दबाव यायला लागल्यानंतर तुम्हाला आता जाग आली होय? आता तुम्हाला समजली का शेतकऱ्याची पॉवर काय आहे? फक्त शेतकरी आता सोशल मीडियावरती एकत्र आहे. जेव्हा वास्तवाशी एकत्र येईल ना त्यावेळेस तुमच्या भ्रष्ट सिस्टीमला उपडून टाकण्याचा प्रयत्न करेल. आणि त्याच दिवसाची आम्ही शेतकरी पूर्ण वाट बघतोय बरं का. असं समजू नका तुम्ही अधिकारी तुमचं समज चालणार आहे.
बरोबर आहे दादा, आमचं काही चालत नसते. आमचे पण मालक असतात, अधिकारी असतात वरी, आम्हाला बोलणारे असतात, आमच्या नोकरीचा सवाल असतो.
तुमच्या नोकरीचा सवाल असते बरोबर आहे. मग तुम्ही त्या दिवशी काय म्हणलो, तुला माझ्याशी बोलायचा कसलाच अधिकार नाही. तुम्ही शेतकऱ्यासाठी काम करता, आम्ही तुम्हाला कॉल करणारच. आम्ही तुम्हाला दिवसाच्या 8 वाजल्यापासून 6 वाजेपर्यंत कधीही कॉल करू शकतो ना, आम्ही माहिती विचारू शकतो, आमचा अधिकार आहे ती.
बरोबर आहे दादा, तुमचा अधिकार आहे, पण कृषी अधिकाऱ्यांना बोलायचं होतं ना. तुम्ही शेताविषयी बोलत होता ना, कृषी अधिकाऱ्याला बोलायला पाहिजे होतं.
मला काय माहिती अनुदान कोण टाकतंय, तहसीलदार टाकतंय का तलाठी टाकतंय का कोण टाकतंय, मला ह्याची माहितीच नव्हती. मग तुम्ही सांगायचं ना, तुमची टक्केवारी ही कृषी अधिकाऱ्यांनी लावली आहे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. मग माझी मी तिकडं बघून घेतलं असतं. पण तुम्ही त्या दिवशी मला आरतुर केलं, वाईट बोललो.
चुकी झाली दादा, चुकी झाली, माफी मागते मी. इथंच विषय बंद करा आणि ते सोशल मीडियावरती काही झालं असेल ते डिलीट पण करा.
काय मी खरं ते तुम्हाला सांगतो, मी शेतकरी माणूस आहे, मी सच्चा माणूस आहो. माझ्यावर जरी कंप्लेंट झाली तर होऊ द्या किंवा तुमच्यावर कंप्लेंट झाली तर होऊ द्या, चुकी कुणाच्या त्याच्यावर कंप्लेंट होऊ द्या. आणि मी तसल्या रेकॉर्ड वगैरे काय डिलीट करणार नाही, कारण आम्ही शेतकरी आमचा हक्क मागतो हे लक्षात ठेवा. तुम्ही काय माझ्यावरती दबाव टाकू नका, डिलीट कर, ही कर, ती कर.
दबाव नाही टाकत दादा, झालेली चुकी माफी मागते मी. माफी मागल्यावर ते डिलीट करायला पाहिजे ना.
हा, आता मी तुमचं म्हणणं समजून घेऊ शकता हो, तुमचा पण नोकरीचा प्रश्न आहे. एकतर तुम्ही याच्या अगोदर भरपूर शिक्षण घेतलेलं असेल, तुम्ही पण एका सर्वसामान्य घराण्यातली मुलगी आहे. नोकरीवर जाण्यासाठी तुम्हाला किती कष्ट लागले, मेहनत लागले, मी समजून घेऊ शकता हो. पण तुम्ही पुढे चालून शेतकऱ्याला समजून घ्या ना.
समजून घेऊ दादा इथून पुढे. तुम्ही पण समजून घ्या, आमच्या नोकरीचा प्रश्न असतो. सोशल मीडिया वगैरे हे नाही चालत, आम्हाला दबाव पडतो वरून. बोलणारे लोक खूप असतात, कमेंट करतात.
बरोबर आहे. बरोबर आहे, पण मग तुम्ही ही त्या दिवशी समजून घ्यायला पाहिजे होतं. मी कोण बोलतोय याचा तुम्ही विचार केला नव्हता. तुम्ही डायरेक्ट मला आरतुर बोलत होता. पण समोरचा माणूस कोण बोलतोय, आपल्याला कशा दृष्टिकोनातून बोलतोय हे तुमच्या लक्षात यायला पाहिजे होतं. तुम्ही थोडी माणसं ओळखत नाही बरं का.
माफी मागते, चुकी झालीये. जाऊ दे, झालेलं गेलं, इथंच विषय बंद करू.
मला तर कुठं वाढवायचं आहे, पण असं नसतंय हो, असं करायचं नाही. सर्वसामान्य एखाद्या अडाणी शेतकऱ्यानं कॉल केला तर त्याला माहिती देणं तुमचं काम आहे. बाबा तू कृषी सहाय्यककडे जा, तू इकडं जा, तिकडं जा, आमच्या हातात जेवढं आहे तेवढं मी केलं. आता हा तुम्ही क्षेत्र टक्केवारी तुमच्याकडे नसते आहे, पण जेवढं क्षेत्र आहे आमचं ही तुम्ही टक्केवारीनुसार लावू शकता. आणि माझं क्षेत्र तुम्ही व्यवस्थितरित्या लावलेलं आहे, याच्यावरती मी कृषी अधिकाऱ्याला पण बोललेलो आहे बरं का. तर माझं 1 हेक्टर क्षेत्र होतं, तुम्ही ते पूर्णपणे क्षेत्र लावलेलं आहे, त्याच्याबद्दल मला कसलंच बोलायचं नाही.
आमच्या नोकरीचा पण प्रश्न असतो. शेतकऱ्यांना कोणतं बंधन नसतं. शेतकरी सगळ्यात पॉवरफुल आहे. आम्ही समजू शकतो शेतकऱ्याच्या भावना.
शेतकरी पॉवरफुलच आहे हो. शेतकरी फक्त सोशल मीडियावर पॉवरफुल झालाय, पण अजून वास्तवाशी नाही. आणि मी माझ्या शेतकरी बांधवांना पेटवण्याचा प्रयत्न करतोय. ज्या दिवशी शेतकरी एकत्र येईल ना, त्या दिवशी संपूर्ण भ्रष्ट सिस्टीम बॉम्बच्या फटाक्यासारखं उडून जाईल, असं माझं म्हणणं आहे.
शेतकरी जगाच्या पोशिंदा दादा, समजू शकतो आम्ही.
आता मी पण घेतो समजून. आता तुमचा आवाज पण थोडा कमी आलेला आहे. तुम्ही मगापासून मला दादा दादा म्हणताय आणि शेतकरी जगाचा पोशिंदा आहे म्हणल्यावर मला लय भारी वाटलं बघा मॅडम.
बरोबर आहे दादा.
लय भारी वाटलं म्हणजे काय, आता मला कुठला तर एखादा गड जिंकल्यासारखं वाटतंय.
बरोबर आहे. शेतकरी जगाचा पोशिंदाच आहे. जगाला तोच सांभाळतो, जगाला तोच सावरतोय.
अहो बरोबर आहे हो, मी पण समजून घेऊ शकतो तुमचं म्हणणं, पण तुम्ही त्या दिवशी माझ्याशी वर्तणूक केलेली फार वाईट वर्तणूक केलेली आहे राव.
झालेली चुकी माफी मागते, नाराजगी काढून टाका दादा.
आणि चलतंय मॅडम, ह्याच्या पुढे पण आमची काय पण call करेन मी, माहिती असन तेवढी मला इन्फॉर्मेशन देण्याचा प्रयत्न करत जावा, कारण आम्ही शेतकरी अडाणी असतो, आम्हाला सिस्टीम माहित नाही कुठे गेल्यावर काय होते.
हा बरोबर आहे दादा.
याच्या पुढे पण तुमचं आमचं संबंध चांगलं राहू द्या. तुम्ही आमच्या सज्जेवरती काम करताय, तुमच्या अंडर खाली नाही नाही म्हणलं तर 6 गाव आहे, ती मला पण माहिती आहे. त्या 6 गावाकडे लक्ष देत देत तुम्हाला कॉलवर किंवा call घ्यायला जमणार नाही, तेवढं मी समजू शकतो. पण तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा call करून तुम्ही माहिती तर देऊ शकता.
हो हो, नक्की देईन दादा.
चलतंय मॅडम, धन्यवाद बरं का तुम्ही समजून घेतल्याबद्दल. आणि ह्याच्या पुढे मी राहू द्या ना दुसरं कोण पण राहू द्या, फक्त शेतकऱ्याच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न करा.
हो हो, नक्की दादा.
चलतंय मॅडम, मी काय करणार नाही आता.
चालेल चालेल.
मॅडम चलतंय, ठेवू का आता? जास्त बोलायचं होतं पण नको, मला पण वेळ नाही जास्त.
हो हो, चालेल चालेल.
हा चलतंय, धन्यवाद.